हाय फ्रेंड्स, मी मिनल तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कमळ आसन आपल्याला कुठं कुठं उपयोगी पडेल ते. आता बघा, मी हे कमळ आसन तयार केलेलं आहे. तर हा त्याचा पाठीमागचा भाग आहे. तर त्याला मी मागे अस्तर लावलं आहे, ते पण पूर्ण कॉटनचं अस्तर आहे. कॉटनचं अस्तर यासाठी लावलं आहे की आपण जर हे कुठं ठेवू चौरंगावर किंवा एखाद्या टेबलवर तर ते स्लिप व्हायला नको म्हणून. सहसा कॉटनने लवकर स्लिप होत नाही, कारण आपण कमळ आसनला सॅटिनचा कपडा यूज केलेला आहे म्हणून. तर बघू शकतात, अशा पद्धतीने मी हे मोठं कमळ आसन तयार केलेलं आहे. कमळ आसनाची आधी मी तुम्हाला साईज दाखवते. इथं मी कमळ आसन तयार केलेलं आहे 18 बाय 18चं. हे पूर्ण 18 इंच आहे, पूर्ण चौकोन आहे ह्या 18 बाय 18चं. आणि त्याला मी ज्या कळ्या घेतलेल्या आहेत कमळाच्या त्या आहेत 5 इंचाच्या. या पूर्ण ज्या कळ्या आहेत त्या पूर्ण 5 इंचाच्या आहेत. आणि मधला जो सर्कल आहे तो याचा टोटल येतो आहे 12 इंचाचा. तर हा सर्कल तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. जर तुम्हाला सर्कल जास्त मोठा नको असेल तर तुम्ही 10 इंचाचा पण घेऊ शकता, 8 किंवा 10 इंचाचा. मला थोडा मोठा पाहिजे होता, मोठ्या याची मला ऑर्डर आलेली होती, तर त्याच्यासाठी मी हा अशा पद्धतीने बनवलेला आहे. तर याच्यामध्ये काय आपण कसं यूज करू शकतो. आता बघा, हे पूर्ण असं प्लेन आहे, तर आपण याला फक्त असंही टाकू शकतो चौरंगावर आसन म्हणून. किंवा जर आपल्याला ह्या कळ्या उभ्या करायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्याला हा जो बेल्ट आहे हा दिला जाईल. लोटस आसन किंवा कमळ आसन जे काही म्हणाल तुम्ही ते, तर त्याच्यासोबत हा बेल्ट दिला जाईल. हा बेल्ट तुम्हाला फक्त ह्याप्रमाणे अटॅच करायचा आहे. अगदी सिम्पल प्रोसेस आहे. असा तुम्ही अटॅच करायचा आहे बेल्ट. एक एक कळी व्यवस्थित हाताने वर करून घ्यायची आहे. आणि बघू शकतात, अगदी सेकंदही लागला नाही, कळ्या आपल्या मस्त छानपैकी उभ्या राहिल्या आहेत आणि इतकं छान दिसतं ना मैत्रिणींनो. आता कळ्या उभ्या राहिल्या तर याच्यामध्ये तुम्ही गणपतीची मूर्ती बसवू शकतात. लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आपल्याला हे उपयोगी येऊ शकतं. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण लक्ष्मी याच्यात स्थापन करू शकतो. असं वेगवेगळ्या सणांना आपण हे यूज करू शकतो. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. अशा पद्धतीने कळ्या उभ्या राहून जातात. आपल्याला कळ्या उभ्या करायच्या तर तुम्ही बेल्ट अटॅच करा. नसेल कळ्या उभ्या करायच्या, आपल्याला फक्त आसन म्हणून यूज करायचं असेल तर बेल्ट रिमूव्ह करा, आपलं आसन तयार होऊन जाईल. खूप छान दिसतं मैत्रिणींनो, बघू शकता. त्याच्यात वेगवेगळे कलर अवेलेबल्स आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला, बाय मग.